दिनांक 6 डिसेंबर रोजी शुक्रवारी सकाळी 11 वाजता यावल येथील तहसील कार्यालयामध्ये हिंदू जनजागृती समिती, इस्कॉन आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात त्यांनी बांगलादेशात होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदू समाजावरील पाशवी अत्याचाराचा त्यांनी निषेध केला आहे आणि बांगलादेशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदू बांधवावर जो अत्याचार होत आहे त्या अत्याचाराच्या विरोधात शासन आणि प्रशासनाने तातडीने कारवाई करावी आणि हिंदू बांधवांना सहाय्य करावे, त्याचप्रमाणे तेथील हिंदू बांधवांना सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे. यावल येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे हिंदू जनजागृती समिती उत्तर महाराष्ट्र संघटक प्रशांत जुवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू जनजागृती समितीचे धीरज भोडे, डॉक्टर अभय रावते, यश कोळी, रितेश कोळी, प्रसाद सूर्यवंशी, हर्षवर्धन भोईटे, योगेश वारुळकर, योगेश पवार, मयूर महाजनसह समस्त हिंदुत्ववादी संघटना, इस्कॉन आणि हिंदू जनजागृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की बांगलादेश येथे गत काही महिन्यापासून अल्पसंख्याक असलेल्या तेथील हिंदू समाजावर पाशवी अत्याचार केला जात आहे. तेथील शासन आणि प्रशासन अत्याचार करणाऱ्यांवर कुठल्याच प्रकारची कारवाई करताना दिसत नाहीये. तेथील हिंदू नेते, साधू संत यांनाही खोट्या आरोपात अडकवण्याचे षडयंत्र त्या ठिकाणी केले जात आहे. याविरुद्ध बांगलादेशला खडे बोल ऐकून तेथील हिंदूंचे रक्षण भारत सरकारने करावे अशी मागणी निवेदनातून केली आहे. या निवेदनात चिन्मय कृष्णदास यांची बिना अट सुटका बांगलादेश सरकारने करावी, त्यासाठी भारत सरकारने दबाव टाकावा. इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास यांची विनाअट सुटका करण्यासाठी भारत सरकारने पाऊल उचलावे व त्यांना आवश्यक ती सुरक्षा पुरवावी अशी मागणी आहे. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांचे संरक्षण यासाठी भारत सरकारने पुढाकार घ्यावा. आंतरराष्ट्रीय हस्तक्षेप करून बांगलादेशातील हिंदू समाज बांधवांच्या सुरक्षेसाठी, मानवी हक्कासाठी संयुक्त राष्ट्रासह आंतरराष्ट्रीय संस्थेची मदत भारताने घ्यावी आणि बांगलादेश सरकारकडून अल्पसंख्याक संरक्षण धोरणाची मागणी भारत सरकारने बांगलादेश सरकारवर दबाव टाकून अल्पसंख्याक संरक्षण कायदा त्या ठिकाणी लागू करावा अशी त्यांची मागणी आहे.
हिंदूंवर अत्याचार होत आहे, तर त्या अत्याचारांबद्दल म्हणजे तिथं भारत सरकारने काहीतरी आंतरराष्ट्रीय स्तरावरून दबाव आणून तिथला जो हिंदूंवर होणारा अत्याचार आहे हा बंद झाला पाहिजे. या अत्याचाराच्या विरोधात जे तिथं इस्कॉनचे जे संत होते ते लढा देत होते, तर त्यांनासुद्धा त्यांनी खोट्या देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक केलेली आहे. तर त्यांचीसुद्धा तिथून सुटका करण्यात यावी.
चिन्मय कृष्णदास महाराजांची.
आणि त्यांना वकील सुद्धा मिळू देत नाही.
म्हणजे त्यांना जे वकील मिळाले त्यांना सुद्धा त्यांनी मारहाण केली आणि ते सुद्धा आयसीयूत आता आहेत ते वकील पण त्यांचे. इतकी भयावह परिस्थिती आज बांगलादेशची सुरू आहे. तर तिथल्या हिंदूंचं रक्षण झालं पाहिजे भारत सरकारकडनं, त्यासाठी आज निवेदनासाठी आम्ही आलो होतो.
चालेल. तर त्या टपोरातले मी फॉरवर्ड करतो लगेच.
हो, चालेल.
आपापसातला तंटा समजुतीने सोडवूया. चला लोकन्यायालयाचा मार्ग धरूया.
लोकन्यायालयाची आहे ही हमी, जिंकतील पक्ष दोन्ही.
येथे केसचा झटपट निकाल लागतो. तोंडी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद यांना थारा नसतो. वेळ आणि पैसा दोन्हींचीही बचत होते. शिवाय निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते.
तरी सर्वांनी 14 डिसेंबर 2024 रोजी येणाऱ्या लोकन्यायालयाचा तसेच 8 मार्च 2025 रोजी पुढील लोकन्यायालयाचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक 15100 वर कॉल करा किंवा जवळच्या न्यायालय परिसरातील विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधा. महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरणातर्फे जनहितार्थ.